नमस्कार मित्रांनो, मी श्री पुराणिक परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो Aathavaninchi onjal या चॅनलमध्ये. भूतोबाच्या सिरीजच्या मागील भागात आपण पाहिलं की कसा तो नवयुवक मंदिराचे सत्य शोधायला जातो, पण परत कधीच येत नाही. भूतोबाच्या मंदिराजवळ केवळ तो नवयुवकच नाही, तर इतरही अजून लोक सापडलेले नाही. काय झालं असेल त्यांचं, हे अजूनही एक गूढ आहे. पण गावकऱ्यांच्या मनात भीती आहे की या मंदिराच्या दाराजवळ जाणाऱ्यांचं काहीतरी भयंकर होतं. या भीतीच्या वातावरणात गावात एक परदेशी माणूस दाखल होतो. त्याचं नाव अर्जुन आहे. तो एक तरुण इतिहासकार आहे. त्याला या भूतोबा मंदिराच्या गुढाचं सत्य शोधायचं. गावकऱ्यांनी त्याला सावध केलेलं असलं तरी अर्जुन मंदिराजवळ जाण्याचा निर्धार करतो. त्या रात्री अर्जुन मंदिराजवळच थांबतो. वातावरणात एक प्रकारची भीतीदायक शांतता होती. मंदिराच्या आतून कुजबूज ऐकायला येते. अचानक त्याचं लक्ष मंदिराच्या जवळ काही हालचाल होत असलेल्याकडे जातं. अर्जुन मंदिराचं दार उघडतो. आतून येणारा थंडगार वारा आणि समोर काही अस्पष्ट दिसणारी आकृती त्याला अचंबित करते. हे खरंच भूतोबा आहेत का, किंवा फक्त एक भास? अर्जुन त्याचं उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात पुढे जातो. मंदिराच्या अंतर्भागात अर्जुनला एक गुप्त कक्ष सापडतो. त्यात एक अद्वितीय रहस्य लपलेलं असतं, जे या गावाच्या आणि भूतोबाच्या मंदिराच्या गुढाची खरी कहाणी उलगडत असतं. पण ते काय आहे? अर्जुनने शोधलेल्या गोष्टीने गावाचं संपूर्ण भविष्य बदलणार आहे. अर्जुनला काय सापडलं आहे नेमकं? हे गूढ मंदिराचं रहस्य अजून किती खोल आहे, हे जाणून घेऊया पुढच्या भागात. अशाच आणखी रहस्यमय कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.